कोल्हापुरात सासने कॉलनीतील तलवारीनं दहशत माजवल्याप्रकरणी दोघांना अटक, एक दिवसाची पोलीस कोठडी. पोलिसात दिलेली तक्रार मागं घ्या असं म्हणत काही तरुणांनी कोल्हापुरातील संभाजीनगर इथल्या सासने कॉलनीत नंग्या तलवारींनी दहशत माजवली होती. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पाचगाव इथल्या विशाल मांगोरे आणि सुभाषनगर इथला शाहरुख ममीन यांना अटक करण्यात आली आहे. आयुष दीक्षित याच्यावर हल्ला केला होता. त्यावेळी त्यांनी या ठिकाणी धुडगूस घातला होता. या प्रकरणी इथल्या पोतदार कुटुंबियांनी या दंगेखोर तरुणांच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. तक्रार मागं घ्या असं म्हणत या दंगेखोर तरुणांनी मंगळवारी रात्री उशिरा सासने कॉलनीत नंग्या तलवारी घेऊन दहशत माजवली. या परिसरातील घरांचे दरवाजे, खिडक्यांच्या काचांसह परिसरातील वाहनांची तोडफोड करत त्यांनी इथल्या महिलांनाही धमकावलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पाचगाव इथले विशाल मांगोरे आणि सुभाषनगर इथला शाहरुख ममीन या दोघांना अटक करण्यात आली. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं या दोघांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. फरारी झालेल्या संशयितांचा पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सायली पडवळ अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.